हॅलो नमस्कार, Mi amruta, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपला आवडता लाडका गौरी गणपतीचा सण अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि आपण अगदी सगळे त्याची आतुरतेनं वाट पाहत आहोत. आपली तयारी तर महिनाभर अगोदरच सुरू होत असते. महिला वर्ग तर ह्या सणासाठी अत्यंत उत्साही असतो. महिला वर्गाची साफसफाई असू दे, सणासुदीचे खाद्यपदार्थ पदार्थ असू दे, देवीची गणपतीची सजावट असू दे, दागदागिने असू दे, हे सगळ्या गोष्टी तुमच्या आणून झाल्या असतील, घरातलं सामान भरून झालं असेल. पण गौरी गणपती सण येण्याच्या आधी तुम्हाला मी काही गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही आत्ताच घराच्या बाहेर जर का काढल्या तर तुमच्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य, कटकटी, आजारपण हे नावालाही उरणार नाहीत आणि हे सगळं निघून जाईल. घरामधली नकारात्मकता कमी होईल, निगेटिव्ह एनर्जी कमी होईल. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि त्या का घराच्या बाहेर टाकून द्यायच्यात, आपल्याला फेकायच्या आहेत, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये आपण साफसफाई करताना महिला वर्गाला एक सवय असते, ही गोष्ट आज लागेल उद्या लागेल असं म्हणून आपण काही गोष्टी ह्या साठवून ठेवतो. आपल्या घरात आपल्याला न लागणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण नीट निरीक्षण करून तुम्ही पाहिलं घरामध्ये तर त्या भरपूर साऱ्या गोष्टी तुम्ही घरातनं बाहेर काढू शकता. त्या गोष्टी आपल्या उपयोगाच्या नसतील आणि आपण नुसत्याच त्या गोष्टी घरामध्ये साठवलेल्या असतील तर त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता वाढते, आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतो, वास्तुदोषसुद्धा निर्माण होतो. त्यामुळं अशा गोष्टी आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे किचनमध्ये आपल्या प्लास्टिकच्या बरण्या न लागणाऱ्या असतील, आपल्याला काही पार्सल आणलं, आपण बाहेरून काही काही खाद्यपदार्थ आणले, आपल्याला प्लास्टिकचे कंटेनर बरण्या भरपूर प्रमाणात येतात, अगदी चॉकलेट बिस्किटच्या, पण त्या जर का तुम्ही वापरत नसाल तर त्या बरण्या ह्या न लागणाऱ्या बरण्या धूळ खात कित्येक महिनोन महिने वर्षानुवर्ष आपल्या किचनमध्ये पडतात. तर अशा ज्या गोष्टी आहेत, बरण्या आहेत, त्या आपल्याला आधीच घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. शक्यतो प्लास्टिकचा वापर कमीत कमी तुम्ही घरामध्ये केला पाहिजे. वापरात न येणाऱ्या साठवलेल्या खराब प्लास्टिकच्या बरण्या गणपती यायच्या आधीच घराबाहेर टाका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं टाईम, तुमची वेळ, तुमचं जे काही आयुष्यामध्ये तुमचे जे बरे वाईट दिवस चाललेले असतात त्याचा आणि आपल्या घरातल्या घड्याळाचा कुठं ना कुठं संबंध असतो. बघा, तुमच्या घरामध्ये जर का बंद पडलेलं खराब घड्याळ असेल, काच तुटलेलं फुटकं घड्याळ असेल तर अशामुळं तुमचा टाईम खराब होऊ शकतो. कारण आपली वेळ ही त्या घड्याळावर निर्भर असते. आपण चोवीस तास त्या घड्याळामध्ये बघत असतो, किती वाजले, कुठं जायचे, काय करायचे. घड्याळाच्या काट्यावर आपण सगळे फिरतो. आपलं जे जीवन चाललेलं आहे ते आता घ घड्याळाच्या काट्यावर पळत आहे. त्यामुळं घड्याळ व्यवस्थित घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. बंद घड्याळ असतील तर ते बंद घड्याळ घरातून टाकून द्या. जर का ते दुरुस्त करता येत असतील तर दुरुस्त करून ठेवा, पण विनाकारण बिघडलेली घड्याळं घरामध्ये ठेवू नका. तुटकं फुटकं घड्याळ तर अजिबात घरामध्ये ठेवू नका. जास्तीत जास्त घड्याळं घरामध्ये आणण्याचा प्रयत्न करू नका. शक्यतो एक किंवा दोन घड्याळं एका रूमसाठी एक घड्याळ ठीक आहे. आपल्याला हे घड्याळाचं एक लक्षात ठेवायचं आहे की न लागणारे घड्याळ तुम्ही आत्ताच घराबाहेर काढा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातल्या बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जर का त्या खराब झालेल्या असतील आणि त्या रिपेअर होऊ शकत नसतील तर त्या तुम्हाला घराच्या बाहेर काढल्या पाहिजेत. अशा गोष्टींमध्ये निगेटिव्हिटी जास्त असते, नकारात्मकता जास्त असते, त्यामुळे वास्तुदोष वाढतो. घरामध्ये भंगार साठवून ठेवणं, कबाड साठवून ठेवणं आपल्या घरासाठी अजिबात चांगलं नाही आहे. त्यामुळं घरातल्या बंद पडलेल्या निगेटिव्ह खराब गोष्टी तुम्ही काढा, बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी काढा. आणखीन एक महत्त्वाची महिला वर्गाची आवडती गोष्ट म्हणजे आपल्या आवडीचं जर का tea set, cup set, glass set असेल आणि तो कुठं थोडा चिरला, त्याला तडा गेला तरी आपण आवर्जून त्या बरण्या, कप, ग्लासेस काचेचे हे जपून ठेवतो, प्लेट्स वगैरे. पण जर का त्यांना एखादा तडा गेला असेल तर काचेची तडा गेलेली कुठलीही गोष्ट आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही आहे. अशा गोष्टी तुम्ही आपण त्यामध्ये काही खाऊ पिऊ पण शकत नाही, त्यामुळे अशा गोष्टी तुम्ही त्वरित घराबाहेर काढायच्या आहेत. ह्या नकारात्मक गोष्टी आहेत. पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला साफसफाई करताना अनेक घरामध्ये चाव्या सापडतात, तर अशा चाव्या जे असतात त्या राहूचं प्रतीक असतात. विनाकारण सिंगल चावी की त्याचं कुलूपच नाही आहे, आपल्याला सापडत नाही आहे, बरेच दिवस झाले घरामध्ये चाव्या पडल्यात, तर अशा चाव्या आपल्याला टाकून द्यायच्यात. आणि पुढचं गोष्ट म्हणजे कुलूप. कधी कधी काय असतं, कुलूप असतं पण चावी नसते, ते कुलूप गंजलेलं असतं, खराब असतं, बिघडलेलं असतं. कधी कधी आपण ते म्हणजे घरामध्ये चावी सापडत नसेल तर ते तोडलेलं असतं, पण असे कुलूप आपण घरामध्ये साठवून ठेवतो. तर हे शनीचं कारक आहे, यामुळे तुमचा शनिग्रह खराब होऊ शकतो. तर तुम्ही सिंगल कुलूप किंवा सिंगल चावी ज्याची जोडी आपल्याला नाही आहे कुलूप आणि चावीची, त्या आपण घरातून टाकून द्यायच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला न लागणारे कपडे, आपले फाटलेले खप कपडे, कुजलेले कपडे, खराब झालेले कपडे, न बसणारे कपडे, ह्या कपड्यांचा आपल्या घरामध्ये ढीग लागलेला असतो आणि आज ना उद्या आपल्याला उपयोगाला येईल म्हणून ते आपण कपडे साठवून ठेवतो. पण हे जे कपडे आहेत ह्या कपड्यांमध्ये आपली जी घरामधली नकारात्मकता असते ती लपून राहते आणि त्यामुळं घराला वास्तू दोष लागतात. तर त्यामुळं आपल्याला काय करायचे, हे जे कपडे असतात ते एखाद्याला जर का उपयोगी पडत असतील तर तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा ते घराच्या बाहेर तुम्ही गौरी गणपतीच्या आधी काढा. जितकं घर सुटसुटीत असेल आणि विनाकारण लागणाऱ्या गोष्टी जर का घरामध्ये नसतील तितकं आपल्या घरासाठी खूप चांगलं आहे. त्याच पद्धतीनं रद्दी असेल घरामध्ये साठलेली, खूप सारं भंगार असेल, प्लास्टिक, पत्रा वगैरे, तर ते आपल्याला सणाच्या आधी भंगार घालून टाकायचे, रद्दी घालून टाकायची. घरामध्ये बघा स्वच्छता असेल तिथं लक्ष्मी नांदते, आपल्याला माहीत आहे. पण सणासुदीच्या दिवसामध्ये जर का घरामध्ये न लागणाऱ्या गोष्टी जर का आपण काढल्या तर वातावरणात एक प्रकारची सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते आणि ज्या घरामध्ये न लागणाऱ्या वस्तूंचा ढीग असतो तिथं नकारात्मकतेची ऊर्जा ही निर्माण होत असते. त्यामुळं आपल्याला गौरी गणपतीच्या आधी ह्या सगळ्या न लागणाऱ्या गोष्टी आपल्याला आवर्जून काढायच्या आहेत. यामध्ये महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टी करू शकतो, कारण घरामधल्या महिलेलाच माहीत असतं की कुठल्या गोष्टी लागणार आहेत कुठल्या नाही. तर आपण सगळ्या महिलांनी मिळून ह्या न लागणाऱ्या घरातल्या गोष्टी काढून टाकायच्या आहेत. खराब भांडी असतील तर ती मोडीत घालायची आहेत. त्यावेळेस त्या जागी तुम्ही दुसरी नवीन भांडी घेऊ शकता, चांगल्या क्वालिटीची भांडी घेऊ शकता, पण चिरलेली भांडी आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही आहेत. आपल्या देवघरामध्ये मूर्ती असतात, त्या काही मूर्ती खंडित असतात, काही फोटो फुटलेले असतात देवांचे, ते सुद्धा घरामध्ये ठेवणं अत्यंत अशुभ मानलं गेलं आहे. त्यामुळं आपल्याला आपल्या घरामध्ये चांगल्या स्थितीमधलेच देव हे ठेवायचे आहे, देवांच्या मूर्ती ठेवायची आहे, देवांचे फोटो चांगल्या कंडिशनमध्ये असतील तरच ठेवायचे, नाहीतर आपण ते विसर्जन करू शकता नैवेद्य दाखवून, पण अशा गोष्टी घरामध्ये ठेवू नका, जेणेकरून ह्याचा त्रास जो असतो तो संपूर्ण कुटुंबाला होतो आणि जो कुटुंब प्रमुख असतो त्याला या सगळ्या गोष्टीचा त्रास हा अधिक होत असतो. त्यामुळे या गोष्टी होता होईल तितक्या घरातून बाहेर काढा. तर आजच्या पुरतं इतकंच. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सगळ्यांबरोबर शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.